महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध भगवंतांनी उपदेशिलेला सद्धम्म तथा या सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ, जगातील हे महान तीन रत्न, बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्नाला त्रिवार अभिवादन करतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये सदैव समर्पित राहून आजच्या या मंगलमय प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आपण सर्व धम्म उपासक उपासिका, आपल्या सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगल कामना अर्पण करतो आणि आजच्या ग्रंथपाठाला सुरुवात करतो. उपस्थितांनो, धम्म म्हणजे काय या शीर्षकाखाली आपण ग्रंथपाठाला सुरुवात केलेली आहे. मागील ग्रंथपाठामध्ये धम्म म्हणजे काय याचं उत्तर ग्रंथपाठामधून आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला. जीवनामध्ये सुचिता राखणे म्हणजे धम्म होय. कायिक सुचिता, वाक सुचिता आणि मन सुचिता अर्थात संयम. जीवनामध्ये संयम ठेवणे यालाच धम्म असं म्हणतात. अशा प्रकारचं स्पष्टीकरण आपण कालच्या ग्रंथपाठामध्ये बघितलं. आणखीन एक संकल्पना पुढे स्पष्ट केलेली आहे. धम्म म्हणजे काय याचं उत्तर पुढील चॅप्टरमध्ये त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. निब्बाण प्राप्त करणे म्हणजे धम्म होय, अशा प्रकारचं स्पष्टीकरण या पुस्तकामध्ये आपल्याला वाचायला मिळते. निब्बाण प्राप्त करणे, धम्म म्हणजे काय? तर निब्बाण प्राप्त करणे म्हणजे धम्म होय. तर निब्बाण प्राप्त करणे म्हणजे काय हे समजून घेऊया आणि त्याही अगोदर समजून घेऊया की निब्बाण म्हणजे काय. कारण एवढा गोंधळ झालेला आहे या शब्दांचा. काही काही लोक या निब्बाणाला मोक्ष म्हणतात, आहे की नाही? काही काही लोक या निब्बाणाचा वेगळाच अर्थ काढतात. परंतु भगवान बुद्धांनी निब्बाण या शब्दाची जी संकल्पना स्पष्ट केली, निब्बाण हा शब्द ज्या भावार्थाने वापरला तो अर्थ आपण समजून घेणं अतिशय आवश्यक आहे.
कारण भगवान बुद्धांच्याही पूर्वी, किंबहुना भगवान बुद्धांच्या काळातही, हयातीमध्ये सुद्धा निब्बाण संकल्पना स्पष्ट करणारे चार पंथ होते. म्हणजे निब्बाणाच्या संकल्पना, या चार प्रकारच्या संकल्पना त्यावेळेस समाजामध्ये प्रचलित होत्या भगवान बुद्धाच्या काळामध्ये. पहिली संकल्पना होती, निब्बाणाची पहिली संकल्पना होती ती म्हणजे लौकिक संकल्पना. दुसरी संकल्पना होती ती म्हणजे यौगिक संकल्पना. तिसरी संकल्पना त्याला म्हणायचे ब्राह्मणी संकल्पना आणि चौथी संकल्पना होती त्याला म्हणायचे औपनिषेधिक संकल्पना. म्हणजे निब्बाणाच्या या चार संकल्पना भगवान बुद्धांच्या काळामध्ये समाजामध्ये प्रचलित होत्या. मग आता या चार संकल्पनांचा अर्थ काय आहे हे अगोदर समजून घेऊया, त्यानंतरच तुम्हाला बुद्धांचं निब्बाण काय आहे हे समजेल, आहे की नाही? लौकिक संकल्पना प्रसिद्ध होती भगवान बुद्धांच्या काळामध्ये. लौकिक सुख यालाच निब्बाण असं म्हणायचे त्यावेळेस. लौकिक सुख म्हणजे काय? तर या निब्बाण संकल्पनेमध्ये, या लौकिक निब्बाणामध्ये असं सांगलं जायचं की खा प्या मजा करा, खा प्या मजा करा, हेच तुमचं निब्बाण आहे, यालाच तुमचं निब्बाण असं म्हणतात. दुसरी जी संकल्पना होती यौगिक संकल्पना, यामध्ये असं सांगितलं जायचं की योग करणे, योग म्हणजे योगी, ऋषीमुनी, घरदार सोडून, गृहत्याग करून जंगल पहाडामध्ये जायचं आणि तिथं तपश्चर्या करायची, योगी साधना करायची, तर याला सुद्धा निब्बाण म्हटलेलं आहे. हे दुसऱ्या प्रकारच्या संकल्पनेचं निब्बाण आहे. त्यानंतर एक ब्राह्मणी संकल्पना आणि चौथी औपनिषेधिक संकल्पना. म्हणजे ब्राह्मणी संकल्पना म्हणजे ब्राह्मणांद्वारा सांगितल्या गेलेली आणि औपनिषेधिक म्हणजे उपनिषदांमध्ये सांगितलेली संकल्पना. या दोन्हीही संकल्पना सारख्याच आहेत, ब्राह्मणी संकल्पना आणि औपनिषेधिक संकल्पना. या संकल्पनेमध्ये सांगितलेलं आहे की आत्म्याचा मोक्ष हेच खरं निब्बाण आहे. कशामध्ये? ब्राह्मणी संकल्पना आणि औपनिषेधिक संकल्पनेमध्ये आत्म्याचा मोक्ष हेच खरं निब्बाण आहे, अशा प्रकारचा विचार या संकल्पनेमध्ये स्पष्ट केलेला आहे. जेव्हा भगवान बुद्धांनी आपल्या धम्मशासनाची नीव ठेवली, बेसमेंट तयार केलं, त्यावेळेस त्यांनी या सर्व निब्बाण संकल्पनेचा समाचार घेतला. या निब्बाण संकल्पना किती धोकादायक आहेत, किती दुःखदायक आहेत. जी पहिली संकल्पना आहे, लौकिक संकल्पना, खा प्या मजा करा, म्हणजे जेवढं आपण खाऊ भूक तेवढी अजून वाढत जाणार आहे ना. ही जी संकल्पना आपण स्वीकार केली तर माणसानं खायचं, मग काय परत भूक लागणार नाही माणसाला? परत भूक लागेल, म्हणजे त्याला तृष्णा असं म्हटलेलं आहे. ती तृष्णा परत जागृत होईल, परत तुम्हाला भूक लागेल, परत तुम्हाला खावं लागेल. म्हणजे खाण्यापिण्याच्या पलीकडे या संकल्पना दुसरं काहीच सांगितलेलं नाही. फक्त खा प्या मजा करा ही लौकिक संकल्पना आहे. हे जे लौकिक जग आहे आपले, ज्या जगात आपण जगतो, बस खा प्या मजा करा, याच्या पलीकडे यामध्ये दुसरं काही सुख सांगितलेलं नाही आहे. म्हणजे यामध्ये आध्यात्मिक गोष्टीला काहीही थारा दिलेला नाही. आध्यात्मिक म्हणजे स्पिरिच्युअल, म्हणजे धार्मिक गोष्टी, आता धर्म, धार्मिक गोष्टी, आध्यात्मिक गोष्टी याला काहीच महत्व दिलेलं नाही. फक्त खा प्या मजा करा. भगवान बुद्ध म्हणतात की हे जडत्व निर्माण करणार आहे तुमच्या जीवनामध्ये, म्हणजे हेवी निर्माण करणार, जडत्व निर्माण करणार आहे, आणि ते सुद्धा तुम्हाला शेवटी दुःखदायकच आहे, त्याच्यातून सुख मिळणार नाही. दुसरी संकल्पना होती यौगिक संकल्पना. यौगिक संकल्पना, तर यौगिक संकल्पनामध्ये जसं सांगितलं गेलं की घरदार सोडून जंगल पहाडामध्ये जायचं, तिथं तपसाधना करत बसायची, त्यालाच ते निब्बाण म्हणतात. देहदंड करायचा आहे की नाही, काही लोक करतात ना देहदंड, ऋषी मुनी. मग देहदंड करणे म्हणजे या शरीराला त्रास देणे हे सुद्धा सुखदायक नाही, त्रासदायक आहे ना. शरीराला त्रास देणे दुःख आहे ना, दुःखदायक आहे. म्हणजे यौगिक संकल्पना सुद्धा भगवान बुद्धांनी मान्य केली नाही. त्यानंतर ब्राह्मणी संकल्पना आणि औपनिषदिक संकल्पना निब्बाणाच्या बाबतीमध्ये प्रचलित होती. या दोन्ही संकल्पना सारख्याच आहेत. म्हणजे मेल्यानंतर मनुष्य जेव्हा मृत्यूला प्राप्त होतो तेव्हा मेल्यानंतर त्याच्या आत्म्याला जो मोक्ष मिळतो, मोक्ष, त्याला निब्बाण असं म्हटलेलं आहे. निब्बाण, आत्म्याचा मोक्ष म्हणजे निब्बाण सांगितलेला आहे. आता जर आपण बुद्ध तत्वज्ञानाचा विचार केला तर भगवान बुद्धांनी तर आत्माच नाकारलेला आहे. भगवान बुद्धांनी आत्माच नाकारलेला आहे, कारण आत्मा नावाची अशी कोणती वस्तू नाहीच आहे. त्यामुळे या दोन्हीही संकल्पनेला विरोध करणे किंवा दोन्ही संकल्पनेला अमान्य करणे बुद्धांना काय तेवढं कठीण गेलं नाही. आणि या संकल्पनेमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की आत्मा हा स्वतंत्र आहे, स्वतंत्र आहे या संकल्पनेमध्ये मोक्षाच्या. म्हणजे हे जे शरीर आहे या शरीरामध्ये आत्मा आहे, त्या संकल्पनेत सांगितलेलं आहे. या शरीरामध्ये आत्मा आहे पण तो फार वेगळा आहे.
शरीर मरून जाईल, शरीर संपेल, पण आत्मा मरणार नाही. मोबाईल सारखं असतं ना मोबाईल, एक मोबाईल आहे आणि एक बॅटरी आहे, बरोबर आहे. आपण ती बॅटरी मोबाईलमध्ये टाकतो, बॅटरी त्या मोबाईलच्या आतमध्ये आहे, म्हणजे बॅटरी त्या मोबाईलचा अविभाज्य भाग आहे, पण वेगळी होते ना. मोबाईल जरी खराब झाला, हा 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 3.5 हाताचा मोबाईल जरी खराब झाला, पण बॅटरी बाहेर निघते ना, ती बॅटरी दुसऱ्यात टाकता येते की नाही. अशा प्रकारची संकल्पना त्यांची होती. म्हणजे त्यांनी आत्म्याला स्वतंत्र म्हणलं की आत्मा कधीच मरत नाही, आत्मा राहतो, बॅटरी राहते, दुसऱ्या ठिकाणी ट्रान्सफर होते, दुसऱ्या मोबाईल, म्हणजे आत्मा दुसऱ्या शरीरामध्ये प्रवेश करतो. अशा प्रकारची संकल्पना होत्या. म्हणजे अशा पद्धतीने ब्राह्मणी संकल्पना आणि औपनिषदिक संकल्पना या दोन्हीही संकल्पना भगवान बुद्धांनी अमान्य केलेल्या आहेत. आणि ज्यावेळेस या चारही संकल्पनांना अमान्य करून भगवान बुद्धांनी निब्बाण म्हणजे काय याचा जेव्हा अर्थ त्यांनी स्पष्ट केला, तर एक उदाहरण दिलेल्या ग्रंथामध्ये की गयेमध्ये राहत असताना एका भिक्षूने भगवान बुद्धांना प्रश्न विचारला की भगवान निब्बाण म्हणजे काय, भगवान निब्बाण म्हणजे काय? तर भगवान बुद्धांनी सोप्या भाषेत उत्तर दिलं, निब्बाण म्हणजे निर्दोषयुक्त जीवन जगणे म्हणजे निब्बाण होय. हे अर्थ आपण समजून घ्यायचा. आत्मा मोक्ष वगैरे काही नाही, खा प्या मजा करा तेही नाही, मेल्यानंतर काय होते तेही नाही. हे जीवन जिवंतपणी निर्दोषमुक्त जीवन जगणे हे निब्बाण आहे. साध्या सोप्या भाषेमध्ये भगवान बुद्धांनी स्पष्ट केलं, निर्दोष होऊन जीवन जगा, निर्दोष होऊन. कारण बांधवांनो भगिनींनो, हे जग पेटलेलं आहे. हे जे जग आहे हे जग पेटत आहे, हे संपूर्ण संसार पेटत आहे. कोणत्यामुळे, कशामुळे पेटत आहे हा संसार? मग विचारतात संसार कशामुळे पेटत आहे? तर मग भगवान बुद्धांनी त्याचं स्पष्टीकरण केलं की हा संसार चक्षु इंद्रियांमुळे पेटत आहे. चक्षु इंद्रिय म्हणजे आपले डोळे, या चक्षु इंद्रियामुळे पेटत आहे. हे घ्राणेंद्रिये यामुळे हे पेटत आहे. हे जिव्हांद्रिये यामुळे पेटत आहे. हे श्रोतेंद्रिये यामुळे पेटत आहे. आणि आपलं मन, या मन इंद्रियामुळे सुद्धा हे पेटत आहे. क्षणोक्षणी पेटत आहेत, आपणही पेटत आहोत. डोळा म्हणजे चक्षु इंद्रिय, ह्या चक्षुने डोळ्याने चांगलं दृश्य बघितलं लोभ उत्पन्न होते, वाईट दृश्य बघितलं की तिटकारा, द्वेष उत्पन्न होते. कधी कधी सहज अदुःख आणि असुख अशाही वेदना होतात. म्हणजे तीन प्रकारच्या वेदना, वेदना म्हणजे संवेदना म्हणा, संवेदना सेन्सेशन म्हणजे दुःखद वेदना, सुखद वेदना आणि अदुखद असुखद, त्यालाच अव्याकतम असं म्हटलेलं आहे. म्हणजे सुखदही नाही, दुःखदही नाही. श्रोतेंद्रिये, चांगला शब्द ऐकला लगेच आसक्ती, लगेच लोभ उत्पन्न झाला. वाईट शब्द ऐकला की लगेच द्वेष उत्पन्न होतो, तिटकारा उत्पन्न होतो, किंवा कधी कधी अव्याकतम वेदना पण इथं होतात. जिव्हा घ्राणेंद्रिये याच्यामध्ये पण चांगला गंध आला लगेच लोभ उत्पन्न होतो. हे पेटत आहोत आपण, क्षणोक्षणी आपण पेटत आहोत. भगवान बुद्ध म्हणतात हे जे एवढे इंद्रिय आहेत हे सगळे इंद्रिय पेटत आहेत, सुखद वेदनेमुळे पेटत आहेत, दुःखद वेदनेमुळे पेटत आहेत, असुखद अदुखद वेदनेमुळे पेटत आहेत. संसार हा पेटत आहे आणि याचं जे कारण आहे, हा जो संसार हा इतका जो पेटत आहे याचं कारण भगवान बुद्ध सांगतात की याचं कारण आहे तीन प्रकारचे विकार. हे तीन विकार आहेत, हे तीन विकार हा संपूर्ण माणसाला पेटवतात, संपूर्ण जग पेटवतात. कोणते कोणते विकार आहेत ज्याच्यामुळे घर पेटते, ज्याच्यामुळे माणूस पेटतो, त्याला माचीसची गरज नाही, लायटरची गरज नाही, पण पेटतो. घर पेटते, समाज पेटतो, जग पेटते, समाज पेटतो. कोणते आहेत त्या? तीन प्रकारचे विकार आहेत. पहिला विकार आहे राग. रागाचा अग्नी जिथे पेटला, रागाचा अग्नी, रागाग्नी, त्याला रागाग्नी म्हणतात. रागाचा अग्नी पेटला रे पेटला की माणूस दुखी होतो. दुसरं द्वेष, द्वेषाचा अग्नी, द्वेषाग्नी ज्याच्यामध्ये पेटला की तो दुखी होतो. त्याच्यानंतर मोह, मोहाचा अग्नी, मोहाग्नी ज्याच्या मनामध्ये पेटला तो दुखी होतो. हे तीन प्रकारचे अग्नी आहेत. जर आपल्या घरात पेटले तर घरही जळते, माचीसची गरज नाही. माणसाच्या मनात पेटले तर माणूसही जळतो. अरे सगळे जळत आहेत ह्या रागाग्नीमुळं, ह्या द्वेषाग्नीमुळं, ह्या मोहाग्नीमुळं हे सगळे लोक पेटत आहेत, सगळे पेटत आहेत. आणि यामुळेच माणूस हा दुखी आहे, यामुळे माणूस हा खूप कष्टी झालेला आहे, माणूस फार दुखी आहे, अशांत आहे, असमाधानी आहे, खिन्न आहे, उदास आहे, दौर्मनस्थितीमध्ये आहे. अरे ह्या जीवनामध्ये यामुळे दुःख झालेलं आहे. मग जन्म झाला, मग जाती जरा परिदेव दुःख दोमनस्सु उपायासा संभवंती एवमे तस्स केवलस्स दुःख खंदस्स समुदयो होती ती. दुःखाचा समुदय कसा होत आहे अशा याचं स्पष्टीकरण भगवान बुद्ध इथं सांगतात. मग ज्या माणसाला सुखी व्हायचं आहे त्याने काय करायचं? मरायची वाट बघायची आत्म्याचा मोक्ष पाहण्यासाठी, की घरदार सोडून जंगलखोऱ्यामध्ये जायचं? ह्या ज्या चार संकल्पना आहेत, ह्या चारही संकल्पना जे बुद्ध काळामध्ये होत्या, या चारही संकल्पना माणसाला ह्या सर्व दुःखातून मुक्त करू शकत नव्हत्या.
ज्यामुळे माणूस जिवंत दुःख आहे ना आता, म्हणजे आता मला तहान लागलेली आहे, तुम्हाला आता पाणी पाहिजे, मग कोणतरी म्हणते थांब थांब मेल्यानंतर तुला पाणी पाजतो. अरे काय फायदा मेल्यानंतर पाणी पाजून? हा, स्मशानभूमीमध्ये त्याला पाणी पाजतो, नाही नाही प्रथा आहे. अरे मेलेला माणूस पाणी नाही, त्याला जिवंतपणे पाणी पाजा. जिवंतपणे माणसाचं सुख खरं आहे, मेल्यानंतर पाणी पाजून काय फायदा? मग पहिली जी संकल्पना आहे कोणती? लौकिक, खा प्या मजा करा. अरे माणूस खा प्या मजाच करत बसेल ना, त्या दुःखातून दूर कधी निघेल तो? त्या दुःखातून मुक्त कधी होईल? किंवा मग यौगिक, घरदार सोडून कुठे तिथं बाहेर गेल्यानंतर शरीराला त्रास होऊन माणूस या दुःखातून मुक्त होऊ शकतो का? नाही. असं झालं तर सगळेच घरदार सोडून जातील, संसार हा रिकामा होऊन जाईल, आहे की नाही? आणि मग आत्म्याचा मोक्ष तर आपण अमान्यच केलेला आहे, कारण आत्मा नावाची कोणती वस्तू नाही आहे, बरोबर आहे? कारण आपल्या मोबाईलमध्ये बॅटरी नाही आहे, डायरेक्ट चार्जिंगवर चालतं आपला मोबाईल. भगवान बुद्धांनी हे जे दुःख आहे, हे दुःख सांगितलं, या दुःखातून मुक्ती होणे म्हणजे निब्बाण होय, अशा प्रकारे भगवान बुद्धांनी हा दुसरा अर्थ सांगितलेला आहे. भगवान बुद्ध जेव्हा निब्बाण याचा अर्थ स्पष्ट करतात तर त्यांच्या निब्बाण या अर्थामध्ये तीन प्रकारच्या विचारांचा अंतर्भाव होतो. निब्बाण संकल्पनेमध्ये भगवान बुद्धांनी सांगितलेली निब्बाण संकल्पना, त्यामध्ये तीन प्रकारच्या विचारांचा अंतर्भाव होतो. पहिला विचार भगवान बुद्ध पहिला विचार सांगतात ते म्हणजे आत्म्याच्या मोक्षाऐवजी, आत्म्याचा मोक्ष नाही पाहिजे, आत्म्याच्या मोक्षाऐवजी मनाचा मोक्ष त्याने स्वीकार केलेला आहे. मनाचा मोक्ष म्हणजे काय? मनाचं सुख. कारण राग कुठं उत्पन्न होतो? कुठं? मनात उत्पन्न होतो ना, का डोळ्यात उत्पन्न होतो? नाकात, तोंडात, कानात नाही. हे तर संवेदना देतात, पण त्याचा जो मास्टर माइंड आहे कोण आहे? आपलं मन. तो विकार उत्पन्न करतो, राग, द्वेष, मोह, काम, क्रोध, लोभ, आहे की नाही? तर भगवान बुद्ध म्हणतात की आत्म्याच्या मोक्षाऐवजी मनाचा मोक्ष म्हणजे मनाचं सुख, हा त्यांचा पहिला विचार होता. पहिला विचार की मनाचं सुख हा निब्बाण संकल्पनेतील पहिला विचार आहे. त्यानंतर भगवान बुद्धांच्या निब्बाण संकल्पनेतील दुसरा विचार आहे की हे जे सुख आहे हे सुख जिवंतपणीच आपण प्राप्त करू शकतो. जिवंतपणी, मेल्यानंतर नाही. मेल्यानंतर पाणी नाही पाजायचं, जिवंतपणीच पाणी प्यायचं आपल्याला, जिवंतपणीच. तर जिवंतपणीच आपल्याला हे मनाचं सुख जे आहे, ज्याला भगवान बुद्ध निब्बाण असं म्हणतात, निर्दोषयुक्त जीवन, निब्बाण म्हणजे मनाचं सुख हे जिवंतपणी प्राप्त करायचं आहे. आणि तिसरी संकल्पना सांगतात की मनामध्ये असलेल्या ह्या ज्या अग्निज्वाला आहेत, हे ज्वाला, अग्नी, हे जे विकार आहेत, या विकारांना नष्ट करणे, हा तिसरा विचार भगवान बुद्धाने सांगितलेला आहे. त्यानंतर भगवान बुद्ध स्पष्ट करतात भगवान बुद्धांच्या मते ह्या विकारांचे तीन प्रकारचे वर्ग आहेत. जे विकार मी तुम्हाला आता स्पष्ट केले, भगवान बुद्धांच्या मते या विकारांचे तीन वर्ग आहेत. पहिल्या वर्गात तृष्णेतून उद्भवणारे कामुकता आणि लोभ हे विकार येतात. तृष्णा, तृष्णा म्हणजे काय? मला पाहिजे, हे मला पाहिजे, ते पण मला पाहिजे, जे ही पाहिजे पाहिजे ही जी भावना आहे याला तृष्णा असं म्हणतात. तर ह्या तृष्णेतून उद्भवणारी कामुकता, कामुकता म्हणजे काय? म्हणजे या शरीराबद्दल असणारा जो भाव आहे, कामुकता भाव, ही कामुकता आणि लोभ हे दोन विकार अत्यंत भयानक आहे, माणसाला दुःखी करणारे विकार आहेत. तर पहिला गट आहे तृष्णेतून उद्भवणारे कामुकता आणि लोभ हे विकार येतात. दुसऱ्या वर्गात वितृष्णेतून उद्भवणारे, वितृष्णा म्हणजे काय? जसे तृष्णा म्हणजे पाहिजे पाहिजे आहे ना, वितृष्णा म्हणजे नको नको, हे नको, ते नको, हे नाही पाहिजे, ते नाही पाहिजे, हे नाही पाहिजे, म्हणजे नाही नाहीची भावना. तर दुसऱ्या वर्गात वितृष्णेतून उद्भवणारी घृणा, आपण घृणा करतो, नाही पाहिजे, क्रोध आणि द्वेष हे विकार उत्पन्न होतात. हा दुसरा वर्ग आहे. क्रोध, द्वेष आणि घृणा हे तीन विकार या वितृष्णेतून उत्पन्न होतात. आणि तिसऱ्या वर्गामध्ये अविद्येतून उद्भवणारी जडता, मूर्खता आणि मूढता हे तीन विकार उत्पन्न होतात. बांधवांनो, यालाच भगवान बुद्ध दुःख असं म्हणतात आणि जिवंतपणीच आपण ही दुःखमुक्तता साधू शकतो. अशा प्रकारे भगवान बुद्धांच्या निब्बाण सिद्धांतासंबंधी सुद्धा काही गैरप्रचार किंवा गैरसमजुती आजही काही लोक सांगतात. जसं निब्बाण शब्दाचा व्युत्पत्तीदृष्ट्या अर्थ फुंकर घालणे किंवा विझवणे असा सांगितलेला आहे. म्हणजे आपण फुंकर घालतो, मेणबत्ती विझते, बरोबर आहे. तर तोही अर्थ भगवान बुद्धांचा या ठिकाणी नाहीये निब्बाणाचा, कारण इथं कोणाला आपण फुंकर घालत नाही, आपण जिवंत आहोत, जिवंतपणे आपण हे सुख प्राप्त करत आहोत. ते असं म्हणतात की निब्बाण म्हणजे सर्व मानवी विकार मालविणे, म्हणजे मृत्यूलाच प्राप्त झाल्यासारखं आहे. पण हे सुद्धा चुकीचं आहे. असा वाकडा अर्थ लावून त्यांनी निब्बाण सिद्धांत हास्यास्पद बनविण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर अग्निस्कंधोपम सुत्तात जीवन म्हणजे अग्नी आणि मृत्यू म्हणजे तो मालविणे आणि असं म्हटलेलं नाही. तिथं म्हटले आहे की रागाग्नी, द्वेषाग्नी आणि मोहाग्नीतून मुक्त होणे हे खरे निब्बाण आहे. बघा, साधी सोपी व्याख्या भगवान बुद्धांनी सांगितली. रागाग्नी, द्वेषाग्नी आणि मोहाग्नी या तीन अग्नीतून, या तीन अग्निकुंडातून मुक्त होणे म्हणजे खऱ्या अर्थाने निब्बाण आहे. अशा प्रकारे टीकाकार निब्बाण आणि परिनिब्बाण यामध्ये भेद सुद्धा करण्यामध्ये गैरसमजूत पसरवतात. आपण बऱ्याचदा शब्दप्रयोग वापरतो ना, निब्बाण, परिनिब्बान आहे की नाही? याचा पण काही अर्थ आहे. आता जे तुम्ही ऐकलं यामध्ये निब्बान म्हणजे मृत्यू होते असं कुठे सांगितलं का? निब्बान म्हणजे मृत्यू सांगितलेला आहे? नाही. जिवंतपणी जी सुखाची अवस्था आपण प्राप्त करतो, राग, द्वेष आणि मोहातून मुक्तीची अवस्था, त्याला निब्बान असं म्हटलेलं आहे, निब्बान. आणि जेव्हा एखादा निब्बान प्राप्त भिक्षू किंवा एखादी निब्बान प्राप्त भिक्षुणी किंवा अनुयायी जेव्हा शरीराचा त्याग करतात, म्हणजे मृत्यूला प्राप्त करतात, त्याला परिनिब्बान असं म्हणतात. म्हणजे एखादा जेव्हा अरहंत भिक्षू, कारण त्याने निब्बान प्राप्त केलेला आहे, जेव्हा तो अरहंत भिक्षू मृत्यूला प्राप्त होतो तर त्याच्या मृत्यूला परिनिब्बान असं म्हणतात, परिनिब्बान. अशा प्रकारचा हा फरक आहे. अशा प्रकारे निब्बान म्हणजे धम्म मार्गावर वाटचाल करता येईल. साधा सोपा अर्थ सांगितलेला आहे. निब्बान म्हणजे धम्म मार्गावर वाटचाल करता येईल इतका पुरेसा आपल्या प्रवृत्तीवर, मन इंद्रियावरती ताबा असणे, आपल्या मनावर ताबा असणे धम्म मार्गावर वाटचाल करण्यासाठी. यापेक्षा निब्बान शब्दात यापेक्षा जास्त काही अर्थ अभिप्रेत नव्हता. म्हणजे निब्बान हा निर्दोष जीवनाला एक प्रतिशब्द आहे, या पलीकडे भगवान बुद्धांनी अधिक स्पष्ट केलेलं नाही. निर्दोषयुक्त जीवन, आणि अशा प्रकारे निर्दोषयुक्त जीवन म्हणजे निब्बान होय. एकदा अशा पद्धतीने भगवान बुद्धांनी या निब्बाण या संकल्पनेचा अर्थ स्पष्ट केलेला आहे. आणि जेव्हा भगवान बुद्ध गयेमध्ये असताना एका भिक्षूने जेव्हा भगवान बुद्धांना विचारलं, राध नावाचे होते, त्यांनी भगवान बुद्धांना विचारलं होतं की भगवान निब्बान म्हणजे काय? तर भगवान बुद्ध म्हणतात निर्दोषयुक्त जीवन जगणे म्हणजे निब्बान आहे, निर्दोषयुक्त जीवन. तर हे निर्दोषयुक्त जीवन जर तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला राग, द्वेष आणि मोह या अग्नीपासून तुम्हाला मुक्त व्हावं लागेल. आणि सोबत सोबत आपले जे कर्म आहेत, म्हणजे आपले हे कायिक कर्म, आपले वाचिक कर्म आणि आपले मानसिक कर्म, या कर्मांना सुद्धा तुम्हाला सुधरावं लागणार आहे. तर यासाठी तुमचे जे कायाकडून होणारे अकुशल कर्म आहेत त्यांना तुम्ही सुधरवा, कुशल कर्म करा. तुमच्या वाणीकडून होणारे जे अकुशल कर्म आहेत त्याला तुम्ही सुधरवा, तुम्ही कुशल वाणीचे कर्म करा आणि चित्तामध्येही कुशल संस्कार उत्पन्न करा, चांगले संस्कार उत्पन्न करा. आणि हे जर करायचं असेल तर यासाठी भगवान बुद्ध एकमेव मार्ग सांगतात आणि तो मार्ग आहे आर्य अष्टांगिक मार्ग.
सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक सती, सम्यक व्यायाम आणि सम्यक समाधी या 8 तत्वांचा हा आर्य अष्टांगिक मार्ग माणसाला त्याचे कर्म शुद्ध करतो, माणसाची वाणी शुद्ध करतो, माणसाचं मन विकारमुक्त करतो. मग जो व्यक्ती शुद्ध कर्मयुक्त झालेला आहे, ज्याचे कर्म शुद्ध झाले, ज्याची वाणी शुद्ध झाली, ज्याचं मन शुद्ध झालं, तो निर्दोष झाला की नाही? आहे की नाही? म्हणजे त्याचे कर्म हे दोषयुक्त होते अगोदर, तो दोषमुक्त झाला, त्याची वाणी दोषमुक्त झाली, त्याचं मन दोषमुक्त झालं. मग जो दोषमुक्त झाला तोच तर खरा निर्दोष जीवनाचा लाभ आहे. म्हणजे हे निर्दोष जीवन जर तुम्हाला प्राप्त करायचं असेल तर तुम्हा सर्वांना आर्य अष्टांगिक मार्गाचाच अवलंब करावा लागेल. आणि सरते शेवटी निब्बाण म्हणजे काय हे स्पष्ट करताना अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये समजेल उमजेल अशा पद्धतीने स्पष्ट केलेलं आहे की आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजेच निब्बाण आहे. बस, आर्य अष्टांगिक मार्ग हाच निब्बाण आहे. आणि आर्य अष्टांगिक मार्गालाच निब्बाण पदाचा मार्ग म्हणतात, निर्वाण पदाचा मार्ग म्हणतात. आणि म्हणून भगवान बुद्धांनी निब्बाण संकल्पना जी स्पष्ट केली, ही संकल्पना आर्य अष्टांगिक मार्गाचं आचरण करणे याच्याशी संबंधित आहे. याच्या पलीकडे दुसरा कोणताही अर्थ आपण जोडू नये आणि लावू नये. साधं सोपं आहे. निब्बाण म्हणजे काय? म्हणजे निब्बाण प्राप्त करणे हा धम्म आहे. तर हा जर धम्म तुम्हाला आचरणामध्ये आणायचा असेल तर तुम्हाला निब्बाण प्राप्त करावं लागेल आणि निब्बाण प्राप्त करण्यासाठी तुम्हाला आर्य अष्टांगिक मार्गाचं आचरण करावं लागेल. अर्थातच आर्य अष्टांगिक मार्गाचं आचरण करणे हा धम्म आहे. अशा पद्धतीने निब्बाण म्हणजे काय आणि निब्बाण कसं प्राप्त करावं याचं सुंदर स्पष्टीकरण या ग्रंथामध्ये केलेलं आहे. आपण सर्वांनी हा अर्थ खूप चांगल्या प्रकारे लक्षात घ्यावा, समजून घ्यावा आणि खूप धम्माचं आचरण करावं, आर्य अष्टांगिक मार्गाचं आचरण करावं. यामध्ये सर्वांचं मंगल आहे, सर्वांचं कल्याण आहे. मी पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या प्रती मंगलकामना अर्पण करतो आणि आशीर्वाद गाथेने आजचा ग्रंथपाठ धम्मसंस्कार या ठिकाणी समाप्त करतो. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino, cattāro dhammā vaḍḍhanti, āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.